सोलापूरच्या डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यू प्रकरणाबद्दल तुम्ही ऐकलंच असेल. डॉक्टरी क्षेत्रातला हुशार मेंदू म्हणजेच डॉक्टर शिरीष वळसंगकर या एका प्रसिद्ध न्यूरोसर्जनच्या आत्महत्येने सोलापूरसह संपूर्ण देश हळहळला. त्यांनी आत्महत्या का केली, या आत्महत्येला कोण जबाबदार, या प्रकरणात आता रोज नवनवीन ट्विस्ट समोर येत आहेत. अगदी डॉक्टरांनी लिहिलेल्या शेवटच्या चिठ्ठीपासून ते कर्मचाऱ्यांच्या त्या दबक्या आवाजातल्या चर्चांपर्यंत आज आपण या प्रकरणातली सर्व रहस्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. त्यातच आता कोणता नवीन ट्विस्ट या प्रकरणाला आलाय त्याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यापूर्वी ही आत्महत्या कशी झाली, अठरा एप्रिलच्या दिवशी काय घडलं याबद्दल सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवलाय, तो या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सजेस्ट होईल, तर तो देखील नक्की बघा, म्हणजे तुम्हाला या प्रकरणाची सगळी बॅक स्टोरी कळेल. एप्रिलच्या अठरा तारखेला सोलापूरच्या विख्यात न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या घरच्या बाथरूममध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. वयाच्या सत्तराव्या वर्षी स्वतःचं विमान आणि तब्बल एकशे साठ कोटींची म्युच्युअल फंड गुंतवणूक असलेल्या या यशस्वी डॉक्टरांनी असं टोकाचं पाऊल का उचललं, याचं उत्तर त्यांच्या सुसाईड नोटमध्ये दडलंय. त्यांनी लिहिलंय, ज्याला मी शिकवलं, चांगला पगार दिला, त्यानंच माझ्यावर घाणेरडे आरोप करून मला धमकी दिली. डॉक्टर शिरीष यांच्या सुसाईड नोटमध्ये उल्लेख असलेली व्यक्ती म्हणजे मनीषा मुसळेमाने. मनीषा त्यांच्या वळसंगकर हॉस्पिटलमधली एक कर्मचारी आहे. दरम्यान या आत्महत्येनंतर मनीषावर आर्थिक गैरव्यवहार आणि ब्लॅकमेलिंगचे आरोप आहेत. सध्या मनीषाला नऊ मे पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मनीषाला यापूर्वी पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली गेली होती, त्यामुळे तिच्यापुरता प्राथमिक तपास आता संपलेला असल्याचं दिसून येतंय. त्याचबरोबर डॉक्टर वळसंगकर यांच्या मुलाची आणि सुनेची देखील या प्रकरणी चौकशी केली गेली. आता तुम्ही म्हणाल, मुलाची आणि सुनेची चौकशी का? सांगते. या प्रकरणात कौटुंबिक कलहाचाही उल्लेख होतोय. डॉक्टर शिरीष यांचा मुलगा डॉक्टर अश्विन याने कर्मचारी मनीषा विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. पण काहींचं म्हणणं आहे की वळसंगकर कुटुंबातील काही अंतर्गत वाद आणि हॉस्पिटलच्या व्यवस्थापनावरून झालेले मतभेद यामागे असू शकतात. यामुळे त्यांच्या संपत्तीच्या वाटणीवरूनही संशय व्यक्त केला जातोय. याबाबत बोलल्या जाणाऱ्या गोष्टींपैकी काय खरं काय खोटं याबद्दल लोकांमध्ये संभ्रमावस्था आहे. एबीपी माझाने दिलेल्या माहितीनुसार डॉक्टरांचा वारंवार अपमान व्हायचा. त्यांनी स्वतः उभारलेल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना फक्त ओपीडीचेच अधिकार होते. एवढंच नाही तर ओळखीच्या रुग्णाचे बिल कमी करण्यासाठी सांगितल्यानंतर देखील ते कमी केले जात नव्हते. त्यांच्याच रुग्णालयातील त्यांचे अधिकार कमी केल्याच्या, त्यांच्या शब्दाला किंमत नसल्याच्या गोष्टी आता चर्चेत आहे.
डॉक्टर शिरीष वळसंगकरांचे पुत्र आणि सून हे तिघेही न्यूरोसर्जन आहेत. प्रत्येक जण आपापल्या रुग्णांची बिले स्वतः घेत होते. या प्रकरणात अटकेनंतर कारागृहात असलेल्या मनीषाला वेलफेअर संदर्भातील निर्णय होते. काही आवश्यक वस्तू लागल्या तर त्या डॉक्टर शिरीष सरांच्या स्वाक्षरीनेच मागवल्या जायच्या अशीही चर्चा आहे. एवढंच नाही तर वळसंगकर यांची सून डॉक्टर सोनाली यांच्या नावे प्रॉपर्टीतली पन्नास टक्के शेअर्स कायम असल्याचं पुढे आलंय. मात्र डॉक्टर वळसंगकरांची सून डॉक्टर सोनाली या घटस्फोट घेण्याच्या मानसिकतेत होत्या, हेही पोलीस तपासात पुढे आलंय. हा संदर्भ लक्षात असू द्या, कारण पुढचा ट्विस्ट याच गोष्टीला निगडीत आहे. पुढे अशाही चर्चा आहेत की रुग्णालयातील अधिकार सुनेला दिलेले असतानाही त्यांना डॉक्टरांचा हस्तक्षेप मान्य नव्हता आणि सून व मुलाच्या अंतर्गत भांडणाचा हॉस्पिटलवर कुठला परिणाम होऊ नये म्हणून डॉक्टर शिरीष वळसंगकरांचं हॉस्पिटलमध्ये येणं जाणं जरा जास्तच वाढलं होतं आणि हेच दोघं सुना मुलांना मान्य नव्हतं. यामुळे काही वाद होत होते अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. मात्र या सर्व गोष्टींना अधिकृत दुजोरा नाही, हा फक्त चर्चाच आहे. याचं उत्तर अधिकृतपणे पोलिसांच्या तपासानंतर बाहेर येणार आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता या प्रकरणाला एक नवं वळण मिळालंय. डॉक्टर शिरीष यांची सून डॉक्टर SonaliValsangkar आणि तिचे वडील अचानक बेपत्ता झालेत. होय, वळसंगकर यांची सून डॉक्टर सोनाली आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी यांनी दोन दिवसांपासून Solapur सोडल्याची चर्चा आहे. दोघे भारत सोडून गेल्याची दबक्या आवाजात कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा आहे. डॉक्टर दिलीप जोशी यांचा मुलगा अमेरिकेमध्ये आहे, त्यामुळे ते दोघे अमेरिकेला गेल्याचं बोललं जात आहे. एकीकडे डॉक्टर सोनाली या मुंबईत स्थायिक होणार असल्याची चर्चा होती, त्यामुळेच ते गेले असल्याचंही काही कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे डॉक्टर सोनाली या तीस मे नंतर ओपीडी पाहणार आहेत असंही काही कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. या सर्व चर्चा सुरू असताना ते दोघे नेमकं कुठे गेले याची कोणालाच कल्पना नाही. मंडळी, सतरा दिवस उलटूनही या प्रकरणातील संशय कल्लोळ काही थांबायचं नाव घेईना. त्यात आता डॉक्टर वळसंगकरांची सून आणि तिचे वडील गायब झाले असल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. या नव्या ट्विस्टमुळे अनेक प्रश्न देखील उपस्थित होत आहेत, जसे की मनीषा दोषी आहे की ती फक्त बळीचा बकरा बनते? आणि महत्वाचं म्हणजे तपास सुरू असताना डॉक्टर सोनाली आणि तिचे वडील नेमके गेलेत कुठे आणि या सगळ्या मागचं खरं कारण काय? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.